त्याची तक्रार एसीपी ऑफिसला म्हणजे क्राईममध्ये आहे.
बरोबर. कोणी केली तक्रार?
ओमप्रकाश डागाने.
हां.
हे आलटून पालटून करत असतात. ज्या व्यक्तीला मी फोटो दाखवले त्यांच्या आयुष्यासाठी आम्ही प्रार्थना करायचो की विजय अग्रवाल हे दोन हजार एकवीस मध्ये मरणार असं ते भाकीत होतं परभणीमध्ये.
हं, हं.
आम्ही त्यांच्या जीवेसाठी प्रार्थना करायचो, दरवर्षी त्यांना वाढदिवसाला भेटायला जायचो. हे दोन हजार नऊ पासून बरं का, फक्त याच वर्षी गेलो नाही.
बरं.
असं वाद चालल्यामुळे त्यांना माहीत झालं की रतन साबळेने आपली जमिनीचा ताबा इतर लोकांना देऊन टाकला, शिंगारेंना दिला, असं त्यांचा समज झाला आणि आर्थिक व्यवहार झाला. हो, आर्थिक व्यवहार तर झालाच ना. मी कुठं म्हणतो मी लागलेलो नाहीये, मी म्हणतो ना.
कोणाकोणाशी झालं? तुमचा आणि कोणाशी व्यवहार होता आर्थिक?
शिंगारे म्हणून सुरेश सखाराम शिंगारे मूळ मालकाला त्यांना हैदराबादचे घेऊन टाकलं.
शिंगारे कोण आहे? हां, त्यांना जमीन दिली होती
चौदा आठ चौदाचे क्षेत्र जे आजही मोठमोठी बिल्डिंग उभा आहे तेच मालक
केवढ्याला दिली होती जा- जागा ती
त्यांनी ती साडेचार हजार रुपये भावाने घेतली होती जागा.
तुमच्याकडे?
माझ्याकडनं नाही, नवाबाकडनं. नवाब म्हणून असतो ना जो मूळ मालक, एकोणीसशे सत्त्याण्णव ज्याच्याकडे महानगरपालिकेचं कंपाऊंड वॉल करण्याची परवानगी होती, त्यांनी कंपाऊंड वॉलला परवानगी सुरुवात केली
ते हां.
तुमच्यासाठी ताबा असावा बिल्डिंग.
होती. मग पोझिशनवरती साबळे आहेत, बघ साबळे लोकांचं काय करायचं. मग सुरेश शिंगारे त्यांनी आमच्या परिवाराशी ठरवलं, तीन परिवारामध्ये, की तुम्हाला काय पाहिजे.
हं, हं, हं,
आम्ही म्हटलं आम्ही तर मागणार तर आम्हाला सवयच आहे ती त्या क्षेत्रात राहिल्यामुळं, इतक्या करोड द्या, एवढे लाख द्या, मला माहिती देत नाही लोक.
हं, हं, हं,
ठीक आहे म्हटले, जमिनीत व्यवहार झाला तर आम्ही दोन कोटीमध्ये तीन परिवाराचे डिवायडेशन होणार होतो.
हं.
त्यापैकी बत्तीस लाख रुपये सुद्धा घेतले होते.
आता स्टेटस आता आता
हे ऐका ना सर एक मिनिट, आता खरं माहिती तुम्हाला पाहिजे.
तुम्हाला बत्तीस
सुरेश देशमुखांना मी दाखवलं हे अग्रीमेंट, सव्वीस ऑगस्टला मी अग्रीमेंट दाखवलं की हे साहेब अग्रीमेंट झालेलं आहे आणि तुम्हाला काय करायचं तुम्ही कोर्टाने यायचं आहे, तुमच्या इथं पाठी नाही, पोझिशन नाही, काही नाही.
हं,
आणि असंही लिहून दिलं नव्हतं ना आम्ही की तुम्हाला पोझिशन देऊन टाकलं म्हणून. आम्ही हे लिहून दिलं शिंगारेंना की आप गुरुजी तुम्हाला एक कब्जा देत आहोत.
हं, हं,
एक वर्षापूर्वी मार्च महिन्यात अग्रीमेंट झालं आणि त्यांनी ते कामाला सुरुवात केली. यांची वीस डिसेंबरला एक तक्रार आहे त्यांच्या नावाने, सुरेश सखाराम शिंदे शिंगारेच्या नावाने एक तक्रार दिली ओमप्रकाश अग्रवालनी की आमच्या जागेवर बोर घेतली.
हं.
मग तीच तक्रार त्यांनी द्यायची होती महानगरपालिकेला, पोलीस स्टेशनला, आमची नसती द्यायची, या परिवाराने, परभणीच्या लोकांनी द्यायची नसती.
पण हे पण आहे बाबा आहे ना त्यामध्ये किंवा तुमचं आणि त्या देशमुख आणि यांच्यासोबत जे संबंध होते, ती जमीन त्यांची होती.
हो आहे, व्यवहारिक होते ना,
नाही, ती जमीन समजा मूळ मालक ते होते, तरी तिथली शि- शिंगारे आला
मूळ मालक होते हा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य आता उद्या काय होईल माहित नाही, पण वर्तमान आताचा आहे की मूळ मालक तिथं आजही पी आर कार्ड वरती उस्मान निजामुद्दीन मीर अली खान आहे आणि त्याचा परिवार सारा पी आर कार्ड आहे एकोणीसशे सत्त्याण्णवचं त्यांचं. ही माहिती झाल्यानंतर आम्ही यांच्याशी व्यवहार कॅन्सल केला, पैसे सारा.
सालार जंग सालार सालार जंग.
तिथं सर्वच आहे निगडीत, सर्वच लोक आहेत तिथं. मी रोष त्या लोकांपेक्षा माझ्या लोकांना रोष देतो की तीस वर्ष काय करत होतो मी, तुमची सालदारकी, तुमचा सत्कार, तुमचा उदो उदो शंभर फुटाच्या डिजिटलसाठी माझ्यावर कंप्लेंट झाल्या होत्या साहेबांची. शंभर फुटाचं डिजिटल लावणारा मी एक कुठे शिवसेना.
पर ते सालारजंग इस्टेटचं ताबा अस- ते मालकी हक्कामध्ये नाम असताना तुमचं तिथं ताबा कसं काय आला?
अहो वडिलांपासून होता ना, पन्नास साठ वर्षापासून, आमच्याशिवाय कोणीच नाही तिथं.
तुम्ही ताबा सोडण्यासाठी पैसे घेतले.
ताबा सोडण्यासाठी आम्ही जास्त क्रिटिकल काय करत नाही.
किती घेतले?
मी राजकीय क्षेत्रात मला बी स्वार्थ आहे की कशाला भांडायचं. एक एक माणूस दोनशे तीनशे मतदाराचं प्रतिनिधित्व करणारा समाज आहे. मग तो गुजराती असेल, मारवाडी असेल, शिंदे असेल, या लोकांचे फार संबंध चांगले आहे, म्हणून मी टिकून राहतो त्यांच्यासोबत. जो देंगा दे दो, चलो मदत होने वाली दे दो. ही भाषा त्यांची असल्यामुळे मी कधीही प्रेशराईज करून की मला हेच पाहिजे असं म्हणत नाही.